ते चुलीत ना घुसू ती. महिना झाला बाई, ती चूल कोणी पोचारली नाही. रामबाला म्हणलं तर रामबाला तर काही येत नाही आणि जात नाही. ती काय ती मॉम मॉम आणि टॉम टॉम चालू राहते. आज आहे ना तिला चूल पोचारायला शिकवते मी. हा कसं येत नाही पाहतेच. ए रमे, कुठं जाऊन बसले ए पोरी? रमे इकडे काय करू राहिली तिकडे?
काय असतं हो तुमचं मदर इन लॉ? छी.
छी कशाची छी आणि चू?
ही काय आहे?
आणि ते मला आहे ना ते मदर इन लॉन बिन, अगं तो कचरा आहे, फेकायचा आहे तो. असं काय करू राहिली, केळस करू राहिली पारले माझ्या कोण फेकती ग? आ आणि ते मला काय म्हणायचं, सासूबाई म्हणायचं.
बोला ना काय आहे?
ते मदर इन लॉ का बी काय म्हणते नाही म्हणायचं, कळलं ना?
तुमच्या घरात एवढं गरम होतं ना.
आमचं घर? अगं बाई हे तुझं बी घर आहे.
हा तेच, मला मुंबईच्या आठवण.
मुंबईची आठवण येते, जाते का मुंबईला?
हा जाऊ का?
हा लगेच घोड्यावर तयार.
बोला काय काम आहे?
चल हे पोचार धर हे.
हे छी काय आहे?
हा धर हे, असा हे असं असं चूल पोचारून काढायची असती. आपण याच्यावर अं, अन्न शिजवतो, खातो, याची पूजा करतो. मग याला बी पूजा प- पोचारलं पाचारलं पाहिजे, नीट ठेवलं पाहिजे. महिना झाला कसं झालंय पाय ना हे.
मग मी करायचं हे काम आता?
हा हा
तुम्ही लय गैरफायदा घेऊन राहिलात बरं का माझा.
गैरफायदा? अगं आता माझ्या नंतर तुलाच करायचं हे सगळं.
शेजारची बाई करत काय म्हणत होती सासूला म्हातारी म्हातारी तुला आघावे.
कोणती म्हणली शेजारची मला म्हातारी? हा
ती तिच्या सासूला म्हणत होती म्हातारी, म्हणजे गावाकडे म्हातारी म्हातारी तू लई आघावे.
तुला मी म्हातारी दिसते का? म्हातारी दिसते मी तुला?
हा बुड्ढी होगी मेरी सास, य य बुड्ढी होगी मेरी सास,
आ अगं हे काय य- य ट्यो ट्यो? हा
य य
कसं ते य य यो यो आम्ही यो य असं कुत्र्याला म्हणतो, यू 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 यू.
य य हा य य करा काम करा. हा काय करायचं
काय धर धर करू का म्हणजे आता काय मुहूर्त काढायचा का?
करू?
सगळं करावं लागणार आहे तुला, सारं शिकवील मी.
माझी आई किती जीव लावायची, चमचा नव्हती उचलून देत. तिथं बाईने तर मला मातीने आंघोळ घालायला लावली.
चुलीत घुसती का आता? ए आईचा पुळका, तुझ्या आईने जर तुला सगळं शिकवलं असतं तर मला शिकवायची वेळ आली असती का?
माझ्या आईने कसं ठेवलं होतं मला. सासूची सासून सून आई ती आई असती शेवटी. सासू ही ना ही दुश्मनच असती आणि आईचं प्रेम वेगळंच असतं.
हा का?
लेक नाही ना माझ्या सासूला म्हणून.
हा का?
हं.
सासू दुश्मन असते का?
हा
मग सून बी ना सून सुनासारखीच असती आणि लेक लेकच असती, सून बी दुश्मनच असती.
हम्म
असं मी म्हणलं मग कसं व्हायचं?
झालं का? काय करायचे सांगा, द्या इकडं ठेवा.
पोचारायचंय घ्या मग याच्यात. असं नाही असं धरायचं. आता काय कर, हे तो गोवातला काढलेला कपडाच काय समजू राहील तू? अय बाई धर.
ही.
हे बाई काय आवाज काढी ती, लोक म्हणतील काय मारू बिरू राहिले, काय सुनेल नाही तर शांती. असं धर, हा कर, धर धर, असं चांगलं ताकद लाव जरा.
ये मी करते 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 करते.
कसे खाल्ल्या त्या दोन भाकरी आज? तेव्हा कशी म्हणली सासूबाई लई भाकरी चांगली, ते ठ्यासा कसा रागडा खात होती.
सासूबाई बस हे बघा, बस का सासूबाई, बस का बघा बरं सासूबाई बघा
हा
ए आजे, काय करती?
काय नाही कर तिकडे, हे तुझ्या दीदीला पोचारायला शिकवते.
काय दात काढी ती,
अगो बाया लयच आवाज ओढ राहिला हिचा तर.
तुमच्यामुळे हसू राहिले सगळे मला.
अय गप ना, हसू नको ना, तुला बी शिकायचंय हे.
अरे छी, आपण नाही वाटणार.
येडबिडे काय जराशी ही, हा काय येड्याने करते बाई पोरगी अशी, पोराची तर कमालच आहे बाई माझ्या.
कामाला लावलंय.
अच्छा दोन्ही हातान धरावा मग पोचारावा, इकडं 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 पोचार चांगलं मस्त, जसं ते कशी तव्यात तोंड पाहत होती.
धर राहिले ना पोचले मार राड लावते ना तुम्हाला पण पोचारते.
मला पोचारती मग मी तुला पण पोचारते, मग तुला बी पोचारते.
हा थोबाड घबराईल
पोचार चांगलं जरा, खसा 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 खा चांगलं एकदम चकाचक.
कामावाली बाई ठेवली जशी मला.
बाई कशा लागते कामाला आता तू नाही घरात.
पोळा काय ती म्हणते तळा त्याच्या फोडासारखीच पडते.
अगं मी काय म्हणते, अगं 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 मला एक आठवलं. अगं तू नाही का खाता पिता हाकता मुकता सदा ते हिडिओ काढती, हिडिओ काढ ना आता चुलीचा.
काही गरज नाही मग ते अशी
अगं काढ, अगं काढ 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 काढ, आपण हिला टाकू.
पुढे मोबाईल काढी दे, चांगला काढी देऊ.
बघा शांता मावशीची सून कशी पोचारू राहिली, मग लोक म्हणतील हा लय चांगली सून आहे पोचारू
थोबाड बंद ठेव,
एकदम भारी.
राहिली. आणि बरं व्हिडिओ काढू आपण, व्हिडिओ काढू.
थांब थांब.
गप्प बसती का?
आता कसं आता कसं हा पोचार तोंड वाकडे तिकडे करू नको.
मुस्काडीतच देईन तुझ्या.
अगं ते असं नाही करत रामबा, हे असं करायचं, मग हे असं असं करायचं जरा.
हा हळूच
खाल्ल्या अंगात रग आहे का नाही तुझ्या? खाल्लेलं जातं कुठं? हा या पाय या पाय
सगळी माती निघू राहिली आणि काय करू राहिली बाई?
या पाय, हे असं सगळं पोचारायचं असं असं. धर धर,
कर राहिले, येतय जमतय, सगळं सांडलं.
नीट पाय नीट कर. हा सांडून देते, धुता येतं. नीट बस, मी बसले अशी.
माती कुठली ती?
ती माती आहे तिकडची
कुठली?
आणलेलं आहे तिकडनं ते. कुठली म्हणजे? तसं नाही ना बाई. अरे देवा आता कसं करायचं बाई आता? हा अगं मला पोचरती का चुलीला? अय बाई असं नीट बस. आता काय ते चुलीवर जाऊन बसत का? अरे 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 माझा हात.
बस का,
अगं बास नाही, रेल्वे नाही, चूल पोचार बाई, मला कुठं भरू राहिली सारं.
मला नाही जमत हे असलं काम करायची.
खायला जमत का तुला मग?
तू काय थोबाड वाचा वाचा करते, ये आणि करून दाखव.
अगं ती लहान आहे अजून, ती का तुझ सारखी आहे का मोठी?
तेच मला करून दाखव मग कळेल तुला.
मग तिला तिला शिकवणार आहे मी नवऱ्याच घरी जायच्या पहिले, तुझ्या आईसारखं नाही ठेवणार तिला.
आपण नाही हो.
शेजारच्याची नशीब.
सांगल तिच्या आईला मी, शिकव पोरीला, पोरीच्या जातीला सगळं आलं पाहिजे.
हा स्वतः नाही शिकल्या. हा तुम्हाला सूनच नव्हती द्यायला पाहिजे द्यावर.
हा काय हा आवर, हा हा आवर, बोलायच्या नादात काम चुकारपणा करू नको.
अगं सगळं उडा ना ग बाई.
अगं बाई आमच्या अंगावर नाही बाई, बाई झक मारली आणि मुंबई पाहिली ग.
मग
हिला म्हणून राहिली मी शिकवाव शिकवा म्हणून आपण होतो जाऊन द्या तर. धर नीट कर, धर नीट कर.
कर राहिले ना,
अंगावर जर आला ना आता पाय मग धर. पाणी नाही पाहिले आंघोळी करायला
इथं पाणी नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या अंगाचा लय वास येतो.
नाही तर पाणी नाही येत आठ दिवस. हा माझ्या अंगाचा तुझ्यासारखं ते मारते ना, काय मारते का या अंगावर ते परफ्यूम परफ्यूम.
पण मी आंघोळ करते.
हा सर मग डोळ्यात गेलं ग बाय.
तू माझ्या बाजूने की माझ्या सासूच्या बाजूने?
नाही नाही आपण असंच असंच.
आठ दिवस पाणी येत नाही, टँकर येत असते तर अंगलाई भरू नको, पाणी जपून वापरावं लागत आहे.
माझे नेल्स खराब, नख खराब होती.
नख खराब होते धुवून दे, त्याला कापूनच टाकायचे ते.
नाही,
मग काय करते
मला त्याच्यावर डिझाईन करायची ती काय नेल आर्ट्स.
आता बाय? आता काय करायचं बाई, नखावर काय
हा नेल आर्ट्स करा.
ते नाही का ती चमकी लावली तशी अशी.
आणि त्याला कोण पाहते चमकी लावून
हा ते खूप भारी वाटतं मला. व्हिडिओ काढायला लागतं, मी असं करते, व्हिडिओ करते असं असं खूप छान.
आता बाई. मग लोक काय ते तुझे काय म्हणतात ते काय नेल नेल नेल
नेल न
नख नख हा
नख नख पाहतात का? काय दाखवायचे लोकांना
मी कसं करते काय करते, म्हणजे माझं रेग्युलर रुटीन म्हणजे श- काय
कसं करते ते आहे ना. तू नीट मराठी बोल बाई, मला काय तुझं ते कळत नाही बाय बोललेलं.
म्हणजे म्हातारे.
म्हातारे
हा मला ती शेजारची बाईच म्हणली म्हातारी चांगलं असतं ना म्हणलेलं.
अगो बाई म्हातारी म्हणली तुला.
कोणती म्हणले ग हिला शेजारची म्हातारी? पाय भर तिची जरा पाहते जाऊन जरा.
ती कविता नावाची बाई आहे ना, ती म्हणली माझ्या सासूला म्हातारीच म्हणजे तू मॉम नको म्हणत जाऊ, म्हातारी म्हणत जा.
तिचं ऐकू नको, तिचं काही नको ऐकू, तिच्यासारखं वागू नको. ती ना तिच्या सासूला लई त्रास देती, कळलं का?
हा का?
आई म्हण नाही तर सासूबाई म्हण.
तुम्ही तुम्ही सोनाला कमी त्रास देता, कमी त्रास कमी त्रास देता, कमी त्रास देता, कमी त्रास देता सोना,
हा माझा तोंडाला लावू राहील बाई, काय लाज बाई या बायाला.
बाई लईच लागलंय ती.
हा ह्या पाय ना बाई, ह्या पाय ना.
हं? कमी.
आता हिला भरू का मी? मेकअप करून बसली किती मोठा.
मग मी आक होती. आणि भरा भरा भरा,
आता बाई अगं तू सून आहे का वैरीण आहे माझी? असं हं.
हे करा करा काम करा करा, नाही तर होती.
कारण मी मी नाही तू.
करा करा होते होते करा करा कस हा, करा करा, नीट करा नीट करा
आता बाई तर उलटच झाले तर मला सांगू राहिली. ए बाई करते होतो नको बाई, अवघड आहे रे देवा. जन्मी आला याला आणि पाणी वाहूच मी आला. धर ते तिकडचं तू कर आता, तिकडच कर ना तू आता.
करा करा, नाही नाही, करा.
धर हा कर कर हा बरं पिळून देते.
हं, मी करते. हा पिळून द्या पिळून द्या.
धर तुला आहे ना ते पोरगा आला का त्याला सांगते, अरे बाबा काय नमुना आहे हा, याला काय काय शिकू मी आता.
ही तिला पण सांगा.
धर धर हा तिला सांगू, ती लहान आहे अजून.
नाही ती नंतर करीन, तू कर तुझं.
असं असं नाही, असं असं नाही, असं असं नाही, असं असं.
करते ना.
अरे भाऊ लय धाके रे, काय सासूरवास कोणाचा आहे, कोणाला आहे? अगं मी सासू आहे का तू सासू आहे?
सासू ही आई समान असते.
आईच्या म्हणा असते का?
हम्म.
मग कर आता आई म्हण मग, आणि सासू अं, काम कर, म्हातारी म्हण नको.
बाई
शांताबाय दिदिडिंग दिदिडिंग शांताबाय दिदिडिंग
आता बाई काय बोला बाई.
ओ यो यो यो.
अय
शांताबाय शांताबाय रूपाची खान मातीत घाण ठेचून काढ चांगली तिचा ठेचा क शांताबाय शांताबाय
खाना दिसते. अगं ती काय बोलली तुला तरी कळालं का?
गाणं असंच आहे ना?
शांताबाय.
नाही तसं नाही, ती म्हणली तुला चांगली दगडा खाली ठेचीन.
मग
नाही गपना. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नुसत नकरा मारुती चक्रा दासर काही काम नसत गावात जाती बायात बसती गप्पा मारिती इकडा तिकडा चुगल्या लाविती चुगल
खरंच आहे का हे? असं गाणं आहे?
हा हा.
चुगल्या लाविती चुगल्या लाविती काम नाही तिला का शांताबाय.
असं गाणं नाही. धर धर आता शांताबाई, धर आता लय झाले आपली शांताबाई. चुल पोचार पटकन संध्याकाळ.
हम्म. सासूचं नाव किती भारी आहे, नावाप्रमाणे तर बिलकुल नाही.
हा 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 बाई, हा बरोबर आहे. तू आहे बाई ती रंभा नावासारखीच. आवर
र रॅम रॅम
काय आहे?
रॅम
रॅम
म्हणजे काय असतंय ते
ते नाव आहे, तुम्हाला नाही समजणार.
मला नाही समजणार.
रॅम. हा
रॅम
हा.
ए बाई ते मला नाही माहित.
हा तेच आहे.
ते मला ते काय रम्मी का रंबा काय ते येते मला, ते नाही येत दुसरं काही.
रंभा.
तुम्ही पिता?
पेता आता काय करू बाई, मी पेले दारू.
हा, तुम्ही दारू घेता? हा
आ बाबा बाबा असं काही.
अगं बाई हळू बोल, कोणी ऐकन, असं नको बोलू.
हा
हो, मी सगळ्यांना सांगणार माझी सासू दारू पिती,
आय बाई गबस.
आहे आहे बाई तसं नाही.
माझी सासू दारू पिती.
अ बाई असं काही नाही पित बाई मी दारू बिरू.
तुम्ही रम पिता म्हणला ना?
रम काय असतं?
हा आता
अगं तुझं नाव आहे ना रम्मी?
ते मला रंभा रंभा.
अगं अगं तुझं नाव आहे ना, काय सांगू तुला?
रम पिता रम माझी सासू. हा मला सांगायचं ना. हा म्हणजे कोणत्या अड्ड्यावर जाता तुम्ही?
अय बाई, अगं बाई हे तर अवघड दिसत आहे.
हा
अगं तुझं नाव रम्मी आहे म्हणून मी तुला रम्मी म्हणले.
मला समजलं माझी सासू रम पिती. आता मी सगळ्यांना सांगणार माझी सासू किती पराक्रमी आहे. मग हा दारू
रम पिते मी. काय करा बाई आता?
नाही बाई, अगं ती रंभा म्हणली,
आता
बाया बायाने
रंभा.
हे पण पुसून घेते,
तर माया नाकी नाव आणले.
अगं
आ हे नाही, हे नाही पुसत, हे नाही पुसत, याला पाण्याने पुसायचं. तिकडे शानाने सारवायला लावेल मग मी तुला. धर यावर लवकर आवरली वेळ झाला. अजून तिकडे सारवायचं बी पडले. आवर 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 लवकर आवर.
सारून घ्यायचं. हं.
ऐ जाय तू आवर, ते तिकडचं काम पडलेलं आहे, मी आम्ही जातोय.
हा मी आवडते.
मी जाऊ का?
रगडी.
बस बस
आवर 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 लवकर लवकर आवर. आता लई झालं आपलं, अजून भाकरी करायची आहे, कामाला पडले.
भाकरी करायच्या का?
ते चुलीत ना घुसू ती. आता काय करू बाई, बाया काय येडी बिडी काय? अगे लहान लेकरू बरं याच्यापेक्षा अशी येड्यावानी करू राहिली बाया. काय करू बाई आता मी? बर थांब, शांतीशी गाठ आहे तुझी बी रंभे. थांब तू, तुला पाहतेच आता काय ते. अग बाय ग, सारं भरून ठेवलं बाया बायानी मला.